वेळ आली तर समोरच्या गळ्यानं मायावर किती साहेब हे दिलं, म्हणजे अमरून नुकसानाचा दावा टाकला. मी म्हटलं जमलं आता आपलं, कारण कारण म्हटलं घबरून नुकसानाचा दावा टाकला म्हणजे गळी बिथरलेला आहे. गळी बिथरला तर तिथून तो बिथरला तर सुधारलाच नाही शेवटपर्यंत, सुधरू दिला नाही त्याला.
नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. नुकतेच अचलपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रवीण तायडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा वाढदिवस हा जुळ्या शहरामध्ये संपन्न झाला. यावेळी अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थिती लावली. सोबतच भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे, माजी खासदार नवनीतजी राणा यावेळी उपस्थित होत्या व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोबतच यावेळी बच्चू कडू यांच्यावरती नाव न घेता टीका आमदार प्रवीण तायडे यांनी केली आहे. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्त व प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांच्या संदर्भात काय वक्तव्य या संपूर्ण अभिष्टचिंतन सोहळ्याच्या वेळी केलं, बघूया सविस्तर वृत्त या बातमीचं.
कमळ नव्हतं आणि सगळीकडे वनवा पेटला होता आणि या मतदारसंघातील लोकांनी जे ठरवून ठेवलं होतं की यावेळेला काही हो कमळ या चिन्हाला निवडून आणायचं, परंतु पंचवीस वर्षा वर्षानंतर हा वनवास संपलेला आहे साहेब. प्रचंड हाल झाले लोकांचे, धुळ्याच्या बाबतीत, पांधन रस्त्याच्या बाबतीत असो, सडकीच्या बाबतीत असो, अनेक गोष्टींनी या डॉक्टर प्रचंड असे कुणी दारात कोणाच्या जात नव्हतो साहेब. यावेळेला पाचवी टर्म जर झाली असती गळ्याची तर गावागावातल्या लोकांना गाव सोडलं असतं. अशा प्रकारची परिस्थिती या विधानसभा मतदारसंघात निर्माण झाली होती आणि सर्वांच्या सहकार्यानं नवनीत राणा असो, डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब असो, आपण तर मला आशीर्वाद दिलेच होते शिरसगावच्या कसब्याच्या सभेत, तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं की बहुतेक आपल्याला भेटते वाटते तिकीट. आणि मी कामही तसं सुरू केलं होतं. अतिशय जिल्हा परिषद सदस्य असताना गटनेत्याची जबाबदारी आली, गटनेत्याची जबाबदारी आली असताना मी पूर्ण अमरावती जिल्ह्यातले कामं करत गेलो. म्हणजे मी दहा वाजता जातो जात होतो साहेब, तर पाच वाजता मी जिल्हा परिषद मधून वापस येत होतो. कामं करत असताना वरुडचे असो साहेब, आमदार असताना सुद्धा काही जिल्हा परिषदचे कामं हे येत होते. प्रतापदादा नसताना धामणगावचे कामं येत होते, मी ते सोडवण्याचा प्रयत्न करत होतो. त्यानंतर मला पक्षाने संधी दिली सरचिटणीस व्हायची, त्या सरचिटणीसचं मी सोनं केलं. त्याच्यानंतर डॉक्टर अनिलजी बोंडे साहेबांनी मला परत संधी दिली की विधानसभा प्रमुख केलं, विधानसभा प्रमुख तुम्ही सुद्धा केलं. आणि विधानसभा प्रमुख केलं असताना मी मतदारसंघ बिंदून काढला, गावागावात गेलो, शाखा काढल्या किंवा लोक उभे केले आणि लोकांना थोडा विश्वास बसला की हा काहीतरी करू शकते गळ्या म्हणून. आणि तुम्ही तर मला संकेत दिलेच होते जिल्हा लोकसभेले. आणि नवनीत ताईचा प्रचार आम्ही खूप जोमाने केला आमच्या टीमनी, नवनीत सगळ्या टीमनी. आणि मग असं करत असताना जेव्हा टीका टिप्पणी करायची वेळ आली तर समोरच्या गळ्यानं मायावर किती साहेब हे दिलं, म्हणजे अब्रू नुकसानाचा दावा टाकला. मी म्हटलं जमला आता आपलं, कारण कारण म्हटलं अब्रू नुकसानाचा दावा टाकला म्हणजे गळी बिथरलेला आहे, गळी बिथरला तर तिथून तो बिथरला तर सुधारलाच नाही शेवटपर्यंत, सुधरू दिला नाही त्याला. तर असं आहे, संधीचं सोनं करता आलं पाहिजे. माझ्या रूपानं हे संधीचं सोनं या मतदारसंघात मला करता आलं, हे लोकांच्या विश्वासास विश्वास विश्वासास पात्र मी ठर ठरलो. परंतु निवडून आल्यानंतर साहेब आता पाहू ना कसा काय करते तो अधिकाऱ्याला हाताशी धरू दे. पंचवीस वर्षापासून ग्रामसेवक, पटवारी सगळे सगळे अधिक म्हणजे खाली जे हे होते ते सगळे त्यांच्या कार्यकाळात काम करणारे असल्यामुळं त्यांची सुद्धा मानसिकता थोडीशी चेंज करायला वेळ लागला मला. आणि वेळ अजूनही काही काही वृत्ती बदलायची वेळ आहे. बांधण रस्त्याच्या बाबतीत मी मागे आहो साहेब, मी प्रामाणिकपणे कबूल करतो. परंतु मी कालच बैठकी घेतल्या, आनंद रस्त्यात मी संपूर्ण मतदारसंघ पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही हे तुमच्यासमोर मी तुमच्या आशीर्वादाने मी सांगू इच्छितो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर फिनले मिलचा प्रश्न आहे साहेब, इथं फिनले मिलचा प्रश्न आहे, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. इथं पंधरा सोळा लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे. नवनीत ताई राणांनी एक मिटिंग लावली होती, बोंडे साहेबांनी एक मिटिंग लावली होती, तर ते एन टी सीला एकवीस कोटी दिले दिले असताना ते एन टी सीच्या खात्यातून कामगाराचा पगार नाही साहेब अजूनही. तर तेही एक मुद्दा आपल्याला पाहावा लागते. अमरावती परतवाडा रोड तुम्ही सिरियस आहेच त्याच्या बाबतीत, तुम्ही वारंवार उल्लेख केला त्या गोष्टीचा, तुम्ही उल्लेख करा, तुम्ही जनतेला सांगाल, लोकांना सांगणारच आहे. परंतु आल्या आल्या निवडून आल्यानंतर साहेब काय करावं, तर सांस्कृतिक किंवा खेळाच्या बाबतीत बैलाचा जंगी पट घेतला साहेब. भैरवची मोठी यात्रा भरती इथं एक महिन्याची असते ते, तर ते तशी यात्रा पाहू ना कशी सक्सेस होते पाहू म्हणे, मॅ सक्सेस करून दाखवली साहेब. खोटं वाटत असेल तर विचारून घ्या सगळे. आणि मी करतो ते डंक्याच्या तोडवर करतो, आणि मी कोणाचा नाही पंगा घेतो साहेब या जिल्ह्यात, काही विषय नाही माया. फक्त तुमचा हात असला का मी काही करतो साहेब.